शरीराच्या पेशी आणि रक्तच तयार होत नव्हतं माझ्या शरीरामध्ये. आज मी पूर्ण काम करत असताना सर डॉक्टरांनी मला सांगितलं होतं, तुमचा लिव्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्हाला पेशी आणि रक्त तयार होत नाहीत. मी दोन तीन वर्ष झालं, माझ्यापुढं कुठलाही ऑप्शन नव्हता. मी त्याच कंडिशनमध्ये मी काम करत होती, माझा कुटुंब मी चालवत होती. त्याच्यानंतरनं आज अ, सातारमधून आम्ही नेटवर्किंग करत असताना मारुती बोबाटे सर माझ्याबरोबर जो एका कंपनीमध्ये काम करत होतो, त्या कंपनीमध्ये काम करत असताना सिव्हिल डॉक्टरच्या तिथं गेली मी, माझे रिपोर्ट काढले, रिपोर्ट पूर्ण नॉर्मल होते. रिपोर्ट नॉर्मल असल्यानंतर मी म्हणतो नक्की काय आहे प्रॉब्लेम, तर काही प्रॉब्लेम त्याला विलाजच नव्हता. तरी पण मी त्या कंडिशनमध्ये माझे हार्मोन इनबॅलन्स झाले. ते हार्मोन इनबॅलन्स झाल्यानंतर ना आज दोन दोन मासिक मला महिन्यातून यायला लागले. ते महिन्यातून मासिक यायला लागल्यानंतर ना पूर्णच मी निकामी झालेली होती. आणि त्याच्यानंतर ना माझ्याकडं आज RIYANSH AMRUT JUICE हा कन्सेप्ट माझ्याकडं आला आणि तो RIYANSH AMRUT JUICE मी आज जवळजवळ आठ महिने झालं मी स्वतः यूज करते आणि माझे जे रक्त आणि पेशी तयार होत नव्हत्या पूर्णपणे सुरळीत झाल्या. हाच रिझल्ट माझा शंभर टक्के.